नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
बाकी कोणाची नाही, पांढरी म्हणून तुमच्यासाठी निर्माण. सुप्रिया सचिन.
पण आमच्या बाजूला.
आमच्या बाजूला काय रस्ता आहे बाहेर जायचा?
आता तुम्ही जावा बाहेर, आम्ही इथनं गाडी घेऊन जातो.
पेमेंट.
टाळ्यांच्या गजरात वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि ईश्वराच्या चरणी आपण प्रार्थना करूयात की त्याची ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या सर्व पूर्ण व्हाव्या आणि त्यांच्या हाताने अशी सर्व माता माऊलींचे सर्व.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
पुन्हा एकदा उपस्थित सर्वच माता माऊलींचं माननीय श्री गणेश शेठ कटके यांच्या अभिषेक चिंतन सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्वच माता माऊलींचं, मान्यवरांचं, पुरुष बांधवांचं आणि मित्रपरिवाराचं मी सह्याद्री क्रांतीनाना मळेगावकर आमच्या होम मिनिस्टर टीमच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत करते. अगदी काही क्षणात क्रांतीनाना मळेगावकर यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि आजच्या या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी 14 कलागुणांचा आणि 64 विद्येचा अधिपती म्हणजेच विघ्नहर्ता श्री गणेश गणपती बाप्पा. आपण बाप्पांच्या चरणी साकडं घालूया की आजचा हा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडावा, कार्यक्रमात कुठलंही विघ्न येऊ नये, सर्व माता माऊलींना स्टेज वरती येण्याची संधी भेटावी आणि आनंद घेण्याची संधी भेटावी. तुमच्या सर्वांना पण विनंती असेल की आपण बक्षिसांची अपेक्षा न करता आनंद घेण्यासाठी आणि जगण्यासाठी मोठ्या संख्येने आजच्या कार्यक्रमात भाग घ्यायचा. उपस्थित सर्व माता माऊलींचं, मान्यवरांचं मनापासून सहर्ष स्वागत. या मॉनिटर एकदम बरोबर सेट झाला, फक्त याचा बेस वाढवा. ठीक, हॅलो, ठीक ठीक. आणि या मॉनिटरला म्युझिशियन पण वाढवा दादा, या मॉनिटरला म्युझिशियन वाढवा तिने. हां,
यांना या ठिकाणी कटके कुटुंबियांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना या ठिकाणी भिवरी गावचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय आदरणीय मारुती नाना कटके नानांना या ठिकाणी विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी कटके कुटुंबियांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने सन्मानित करायचंय. या ठिकाणी आमचे तिसरे अतिथी दिवे पंचक्रोशीचे माजी अध्यक्ष सरपंच आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय अमितजी झेंडे साहेब यांना या ठिकाणी कटके कुटुंबियांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना या ठिकाणी भिवरी गावचे पोलीस पाटील सन्माननीय सचिन शेठ दळवी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं.
हॅलो, ठीक. धन्यवाद. माननीय श्री गणेश कटके यांच्या अभिनंदन सोहळ्यानिमित्त आयोजित सौ अर्चनाताई योगेश्वर कटके आयोजित होम मिनिस्टर याचा निळ्या रंगाला पुन्हा एकदा आणि या कार्यक्रमाचे सादर करते क्रांती नाना मळेगावकर यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. दोन्ही हात वरती करून जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात सबंध महाराष्ट्राचे लाडके भाऊजी सिने अभिनेते क्रांती नाना मळेगावकर. महाराष्ट्रभरात ज्यांनी 5896 कार्यक्रम यशस्वीरित्याने पार पाडलेले आहेत आणि ज्यांना बालगंधर्व या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे, असे सबंध महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आजच्या कार्यक्रमाचे सादर करते सिने अभिनेते कॉमेडी किंग आणि one only Kranti Nana Malegaonkar यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आपण सर्व माता माऊली दोन्ही हात वरती करून जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया क्रांती नाना मळेगावकर. तसंच त्यांच्यासोबत आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती माननीय श्री गणेश शेठ कटके. एकदा सर्वांची दोन्ही हात वरती आणि क्रांती नाना मळेगावकर यांचा स्वागत आपण करूया.
हॅलो, या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे सर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले शुभेच्छा देत आहेत.
वाढदिवसाच्या गणेशच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर गणेश हा सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं काम करतो. जगन्नाथदादा कटके हे भिवरी गावचे सरपंच म्हणून त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं काम केलं. रसवंतीच्या माध्यमातून मुंबईला अतिशय चांगल्या प्रकारचा व्यवसाय त्यांनी त्या ठिकाणी केला आणि कायमच त्या ठिकाणी पंढरपूरच्या विठ्ठलाला गळ्यात माळ असल्यामुळं सातत्यानं पंढरपूरच्या विठ्ठलाची वारी करणं, देवावरती श्रद्धा ठेवणं, पालखीच्या बरोबर त्या ठिकाणी जाणं, अशा प्रकारच्या कुटुंबानं सातत्यानं सात्विक भाव त्या ठिकाणी जपला. वारकरी संप्रदाय असेल, भागवत संप्रदायाची चांगल्या प्रकारची शिकवण या घरामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यांच्या भाऊजाई अर्चनाताई असतील, त्यांचे बंधू असतील, हे सगळेच कुटुंब सामाजिक क्षेत्रामध्ये, व्यावसायिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी काम करते आपल्याला पाहायला मिळालं. अत्यंत गरिबीमध्ये आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःच्या व्यवसायाला सुरुवात केल्याच्या नंतर अंगभूत कौशल्याच्या आधारावरती चांगल्या प्रकारचा संपर्क आणि वाडवडिलांची पुण्याई या आधारावरती अतिशय उत्तम प्रकारचा व्यवसायामध्ये यश गणेश आणि त्यांच्या सर्वच कुटुंबियांनी जगन्नाथदादांच्या मार्गदर्शनाखाली मिळवल्याचं आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याच्याबद्दल आम्हाला त्या ठिकाणी आनंद वाटतो. मी पहिल्यांदा मला आठवते 2009 ते 14 ज्यावेळेस पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये चेअरमन म्हणून काम करत होतो, त्यावेळेस आपण छोटा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू केला होता, कर्ज काढलं होतं. व्यवसायामध्ये काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अडचणी येत होत्या आणि त्यावेळेस गणेश सातत्याने यायचा, दादाही त्या ठिकाणी यायचे की अशा अशा प्रकारचा व्यवसाय चाललाय, थोडंसं अडचणी येत आहे. तर या सगळ्या प्रकारच्या अडचणीवरती त्यांच्या पुण्याईनं, बुद्धीनं, सचोटीनं, हार्डवर्क त्यांनी त्या ठिकाणी केल्यामुळं आणि अलीकडच्या काळामध्ये अत्यंत नावाजलेले व्यावसायिक म्हणून हे कुटुंब त्या ठिकाणी पुढं आलं. चांगल्या प्रकारचं अर्थार्जनही त्या ठिकाणी केलं. वाढदिवसाच्या निमित्तानं हा एक संकल्प करण्याचा दिवस असतो. आपल्या आयुष्याच्या पाठीमागं वळून त्या ठिकाणी सिंहावलोकन करण्याचा दिवस म्हणजे वाढदिवस. आपल्या आयुष्यामध्ये आतापर्यंत आपण काय काय केलं, काय करायचं राहून गेलं आणि उद्याच्या राहिलेल्या पुढच्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपण काय करायचंय याच्या प्रकारचा संकल्प करण्याचा दिवस असतो. जे हातातून निघून गेले त्याच्याबद्दल फारसं वाईट वाटून घ्यायचं नाही, जे हातामध्ये मिळालंय त्याच्याबद्दल समाधान व्यक्त करायचं आणि इथून पुढच्या काळामध्ये आपला काय करायचंय याच्याबद्दलचं प्लॅनिंग आणि नियोजन करून त्या पद्धतीनं सर्व लोकांशी आपुलकीनं, स्नेहानं, जिव्हाळ्यानं, प्रेमानं, ममतेनं नीटप्रमाणे प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन करून आयुष्यामध्ये यश मिळवायचं असा संकल्प करण्याचा दिवस म्हणजे वाढदिवस. आज या वाढदिवसाच्या निमित्तानं गणेशनं वेगवेगळ्या प्रकारचे होम मिनिस्टर, काही खेळ पैठणीचा असे काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेत. मी या वाढदिवसाच्या निमित्तानं गणेशला भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं दीर्घायुर्य लाभो आणि तसेच ते दादांची, आईची आणि सगळ्यांची, किती तू मोठा झालास, आई वडिलांची नीटपणानं सेवा कर. आपल्या परिसरामध्ये, गावामध्ये जे काही आपल्या संपर्कात लोक असतात, वडीलधारी माणसं असतात, त्यांचा कायम त्या ठिकाणी आदर बाळगायचा प्रयत्न कर. मित्राबरोबरची मैत्री त्या ठिकाणी अविरत आणि अतिशय विश्वासानं जपण्याचा प्रयत्न कर आणि जे आपल्यापेक्षा साधे असतात, गरीब असतात, त्याही लोकांना आधार देण्याचा प्रयत्न कर. असं वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि एक चांगल्या प्रकारचा असाच वाढदिवस तुझा व्यवस्थित सातत्यानं होत जावो, तुला यश मिळत जावो, अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी पुणे पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचप्रमाणे नेते अजितदादा असतील, सुनेत्रा वहिनी असतील, माझ्याबरोबर आलेले उत्तम बापू असतील, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अमितजी झेंडे, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक अध्यक्ष आणि इथं असणारे सर्वच, कारण बाकीचे शुभेच्छा देणारच आहेत, हे बरोबर ना संग्राम भाऊ, तर सगळेच त्या ठिकाणी दादा शुभेच्छा देणार आहेत. त्यामुळे आम्ही जो आत्ता आलोय त्या सर्वांच्या वतीनं गणेशला मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे जे होम मिनिस्टरचे आकर्षक महाराष्ट्रामध्ये गाजत असलेले सन्माननीय क्रांतिकुमार रेडकर यांना या ठिकाणी आजच्या कटके कुटुंबियांच्या वतीनं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे सर यांना विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी क्रांती नाना मयेकर यांना या ठिकाणी दिगंबर दुर्गाडे सर यांच्या वतीनं या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
टाळ्यांच्या गजरात आपण आजच्या कार्यक्रमाचे सादर करते क्रांतीराणांना सन्मानित करूया.
या ठिकाणी सह्याद्रीताई मयेगावकर यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना या ठिकाणी सरांना विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. कट्ट्यांची या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या अतिथी समाजसेविका सायलीताई धनावडे यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं या ठिकाणी कटके कुटुंबियांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. या ठिकाणी सायलीताई धनावडे यांना या ठिकाणी अर्चनाताई ज्ञानेश्वर कटके आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी कटके कुटुंबियांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं सन्मानित करायचे. कार्यक्रम चालू करा, पहिला सन्मान घ्या आणि कार्यक्रमाला सुरुवात करा. सर्व संयोजकांना विनंती आहे बरं का, आजच्या या कार्यालयाच्या व्यवस्थापकांना विनंती, आपण जरा खुर्च्यांची व्यवस्था करायची पाठीमागं.